मित्रांनो, रामकृष्ण हरी. राहुल गांधी यांच्या अडचणीमध्ये आता बिहारच्या निवडणुकीनंतर वाढच होत आहे. काहीतरी नवीन नवीन जी काही गोष्टी आहेत, काही महत्त्वाच्या घटना आहेत, याचा उलगडा हा नेहमी होत असतो. आणि आता आपल्याला त्याच एका उलगड्याविषयी, त्या एका विषयावरती, त्या मुद्द्याविषयी आपल्याला आज बोलायचं आहे. दोनशे बहात्तर मान्यवरांच्या घटनात्मक संस्थाच्या बदनामीचा आरोप. हा दोनशे बहात्तर लोकांनी ह्या राहुल गांधीनं घटनात्मक जे काही संस्था आहे त्याचा अपमान केला आहे, एक शिस्तभंग केलेली आहे, देशद्रोह, राजद्रोह आपण त्याला म्हणू शकतो. कारण संविधानिक संस्थाविषयी लोकांमध्ये गैरसमज पसरवणं, लोकांना <clears throat> रस्त्यावर उतरवण्यासाठी प्रवृत्त करणं हा एक राजद्रोह आपण म्हणू शकतो. असे गंभीर दोनशे बहात्तर लोकांनी हे एक पत्र लिहिलेलं आहे सहीनुसार. त्यामध्ये सोळा रिटायर न्यायाधीश आहेत, एकशे तेवीस I S D G आणि राजदूत जे आहेत ते आहेत, आणि एकशे तेहतीस हे निवृत्त आर्मी ऑफिसर आहेत तिन्ही दलाचे. म्हणजे एकूणच भारतामधील ज्या लोकांनी भारत चालवलाय ते सर्व लोक दोनशे बहात्तर असे मोठे मोठे व्यक्ती, त्यांनी भारत हा काँग्रेस काळात पण चालवलाय आणि त्यांनी भाज भारत हा भाजप काळात चालवलाय. म्हणजे असे मोठ्या पदावरील लोक, त्यामध्ये काही एअर मार्शल आहेत, काही आपले सी डी एस आहेत, काही तुमचे I S आहेत, काही I P S आहेत, काही डी जी आहेत, काही राजदूत सुद्धा आहेत आणि न्यायालय सुद्धा, न्यायाधीश सुद्धा आहेत प्रत्येक राज्याचे, प्रत्येक ह्याचे. मग ह्या सगळ्यांनी एक पत्र लिहिलेलं आहे, राहुल गांधींनी तक्रार केली आहे. हे फक्त तक्रार नाही फक्त मित्रांनो, हे तुम्हाला डोळे उघडायला भाग पाडणारी एक गोष्ट सुद्धा आहे. आता ह्या राहुल गांधी बरोबरच असे काही यांचे अजेंडे महाराष्ट्रात जे काही लोक चालवतात, पूर्ण देशात चालवतात, ह्या सगळ्या हरामखोरांना वेळीच आवर घातला पाहिजे. आपण देशाबाहेरील शत्रू आपण मारू शकतो, लढू शकतो, पण देशाअंतर्गत जे शत्रू आहेत त्यांना लढणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि खूप मुश्किल सुद्धा आहे. बघा, नेमकं सरकारला धारेवर धरा. आता समजून घ्या, तुम्हाला राजकारण करायचं, तुम्ही सत्ता, तुम्ही एक प्रतिपक्ष तुम्ही आहात, तुम्ही विरोधी पक्षनेता तुम्ही आहात, तुम्ही सरकार धारेवर धरा, तुम्ही सरकारवर टीका करा, तुम्ही सरकारशी भांडा झगडा, तुम्ही सरकारच्या विरोधामध्ये तुम्ही रस्त्यावर उतरा. पण हे राहुल गांधी, त्यांचे जे विरोधी पक्ष जे काही लोक आहेत ते सरकार विरोधामध्ये काहीच नाही बोलत, ते फक्त संविधानिक संस्थावरतीच बोलतात. आता महाराष्ट्रामध्ये बघा, हे लोक निवडणूक आयोगावरती बोललेत, न्यायालयावरती बोललेत, पण हे कधीच सरकार विरोधामध्ये पाऊल उचललं नाही. म्हणजे हे लोक सरकारच्या विरोधात बोलतच नाहीत. अहो, या लोकांनी सरकारशी भांडलं पाहिजे. लोकसभेमध्ये म्हणा, राज्यसभेमध्ये म्हणा, विधानसभेत, परिषदेमध्ये त्यांचे प्रश्न तिथे तिथं मांडले पाहिजेत आणि महत्त्वाचे मुद्दे घेऊन, लोककल्याणाचे मुद्दे घेऊन सरकारला वेठीस धरलं पाहिजे. पण हे लोक करतात काय? हे लोक जे काही लोकशाहीच्या मूलभूत संस्था आहेत याविषयी लोकांमध्ये विष पसरवतात आणि यांच्या विरोधामध्ये ह्या लोकांना पेटवायचे कामं हे निर्लज्ज दळभद्री लोक करतात. आता महत्त्वाचा विषय बघा, ज्यावेळेस एखाद्या गोष्टीचा आपल्याला लाभ होतो त्यावेळेस काहीच नाही बोलायचं. ज्यावेळेस आपल्याला लाभ व्हायचा बंद झाला तर बोंबलायचं की हे चुकीचं आहे. ज्यावेळी आपल्या बाजूला निकाल लागतो तेव्हा सर्व चांगले असतात. निवडणूक आयोग चांगला आहे, कोर्ट चांगला आहे, सगळं चांगलं आहे, सगळं अलबेल आहे, मस्त आहे. पण आपल्या विरोधामध्ये जेव्हा निकाल लागतो त्यावेळेस हे सगळं चुकीचं आहे. कुठलाही निर्णय असो, निकाल निवडणुकीचा असो, कोर्टाचा असो, कुठलाही असो, आपल्या विरोधामध्ये निकाल लागला तर म्हणायचं की नाही, या चिटिंग झाली आहे, सिंगम चिटिंग किया, हे असं काम झालंय. आणि यामध्ये जे आहे पहिल्या सुरू या लोकांनी आर्मीवरती प्रश्न विचारले. आपल्या जे काही आपण ॲक्शन घेतो आतंकवाद्यावरती, युद्ध करतो, त्यावेळेस सुद्धा त्यांनी आपल्या सैन्यावरती शंका उपस्थित केली आहे, असे दळभद्री लोक आहेत. त्यानंतर निवडणूक आयोगावर यांनी संशय व्यक्त केलाय. निवडणूक आयोग कोणाच्या दावणीला जाऊन बांधलेला आहे, निवडणूक आयोग चोर आहे, इथपर्यंत हे लोक बोलले. आता हे बोलतायत आणि ह्या सगळ्यावरती हे लोक ह्या लोकांमध्ये चुकीचा गैरसमज पसरवून ह्या सगळ्या संस्थाविषयी चुकीचं जे नेरेटिव्ह सेट करून लोकांना यांच्या विरोधामध्ये कसं उभारता येईल याची हे पायाभरणी करत आहेत. ही अशी पायाभरणी हे नक्षली करायचे बघा. नक्षली ही या समाज यंत्रणा आहे त्याच्या विरोधामध्ये लढा पेटवायची, तोच लढा या ठिकाणी राहुल गांधी त्यांचे जे काही सहकारी आहेत पेटवायचा प्रयत्न करत आहेत. आणि लोकशाही बघा, भारतातील लोकशाही हायजॅक झाली आहे. इथपर्यंत हा निर्लज्ज निर्बुद्ध माणूस बोलून गेलाय. लोकशाही तर हाय लोकशाही जर हायजॅक झाली असती तर हे बाहेर जाऊन या सगळ्यावरती बोलू शकले नसते. आणि त्यानंतर संसद, न्यायालय त्यांनी यावर तर टीका केलेलीच आहे, त्यांनी सर्वावरती प्रश्न चिन्ह उभा केलेत. पण त्याहून महत्वाचं आहे की यांनी देशामध्येच असं घडवून देशाबाहेर जाऊनही त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत. बाहेर टीव्हीच्या मुलाखतीमध्ये जायचं आणि भारताविषयी एक गरळ ओखायची, बाहेर जाऊन परदेशामध्ये जाऊन भारताविषयी चुकीचं नेरेटिव्ह बाहेरून जाऊन सेट करायचं, आणि भारताबाहेर जाऊन फंडिंग घेऊन भारतामध्ये येऊन देशाविरोधामध्ये बोलायचं. उदाहरण, ऑपरेशन सिंदूर दरम्यान यांचे बयान हे चालले होते ते म्हणजे पाकिस्तानातील मीडियामध्ये. पाकिस्तान यांना आयडल समजून त्यांचे बयान हे तिकडे दाखवत होता. हे असं एकूणच जे नेमकं राहुल गांधी लोकांना पेटवायची कामं कसं करतोय, राहुल गांधी भारत पेटवायची कामं कसं करतोय किंवा राहुल गांधी देशाविरोधामध्ये भूमिका कशा घेतोय, हे निवडणुका, हे पद, हे सगळे आपली घरची जहागिरी आहे असं समजून कसं या ठिकाणी लोकांना पेटवायचा प्रयत्न करतोय, ह्या सगळ्यांचा परिपाक म्हणजे ह्या दोनशे बहात्तर या वरिष्ठ जे काही अधिकारी आहेत यांचा दिलेला तक्रारी अर्ज हा जो सगळ्यात मोठं मित्रांनो हे एक उदाहरण आहे. आणि आता हे जे काही पत्र आहे हे पत्र तसंच महाराष्ट्रामध्येही पाठवावं, कारण महाराष्ट्रातील नेते आदर्श राहुल गांधींना मानून तसेच कृत्य हे महाराष्ट्रामध्ये करत आहेत आणि महाराष्ट्रामधील ही राजकारण बिघडवायचा हे लोक प्रयत्न करत आहेत. त्यामुळे तसाच जे पत्र आहे तसेच ॲक्शन सुद्धा महाराष्ट्रामध्ये घेतली पाहिजे आणि या लोकांना खरंच भारतामधनं हद्दपारच केलं पाहिजे. यांची लायकी नाही इथं राहायचे, इथं राहून हे इथलं वातावरण बिघडवायचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं बाहेरच्या शत्रूपेक्षा आतील जे शत्रू आहेत हे सुद्धा ठेचणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि ह्या सगळ्या संस्थावरती प्रश्नचिन्ह उभा करून, ह्या सगळ्या संस्थावरती आक्षेप घेऊन भारताबाहेर जाऊन देशाविषयी गरळ ओकून नेमकं यांना साध्य करायचं काय? अहो, लहानपणी आम्ही शाळेमध्ये ह्या गोष्टी ऐकल्या की एखादी गोष्ट नाही भेटली मग त्याला कारण सांगायचो, पण या ठिकाणी गोष्टी भेटतात, सगळे भेटतात, पण नेमकं आपल्या मनासारखं होत नाही म्हणून या ठिकाणी भूमिका ही विरोधात मांडायची हे कितपत योग्य आहे? महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी हे सांगतो मित्रांनो की हे दोनशे बहात्तर मान्यवरांनी जे काही निर्णय घेतलाय त्यांना अहो ह्या लोकांना ते सहन झालं नाही, कारण हे त्यावेळेस पण हे सत्तेत अधिकारी होते आणि ते आताही अधिकारी आहेत. या सगळ्या भारतातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतलाय. शेवटी ते म्हणतात की आमचं तर हे पॉलिटिक्स बघायचं आमच्याकडं हे नाही, पण आम्ही एक भारतातील नागरिक म्हणून हे लिहित आहोत, हे लिहिलं आहे, हे ते लोक दाखवतात. आता ह्या राहुल गांधी बरोबरच मित्रांनो ह्या महाराष्ट्रातील सडलेले काही विचारसरणीचे लोक आहेत त्यांना सुद्धा चाप बसणं हे खूप गरजेचं आहे. यांच्यावरही काहीतरी निर्बंध आले पाहिजेत. लोकांना न पेटवता आपली एकात्मता कशी टिकवता येतील याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.